फोन उचला ना, मेसेज कधी बघायचं तुम्ही?
माझ्या देखतच केलं दोन तीन बारा.
एक सुद्धा फोन माघारी नाही.
विचारू तिला खाल्ल्या घरी नेऊन
काय विचारताय? विचारा की इथं जाते हाय तर.
की बाबा.
केलं तरी फोन आणलं, रोज फोन
तिचं दुखतं.
मग सांगा की त्यांना.
करते.
हा.
रडू नको,
गेला त्या दिवशी पण तुझ्या बाबाला फोन केला होता ह्या टायमाला, सांग बरं तू.
रडू नको, रडू नको, रडल्यावर जास्त दुखत.
हे ते नवऱ्याला मेसेज नाही म्हणलं, देऊ का फेकून हे? हा? की ना का मला डाका फिका हानते नुसतं, तुमच्याशिवाय मी राहू शकत नाही.
मोबाईलवर बघा ना, मी किती फोन केला.
तर संध्याकाळचे आता 8 वाजले आणि मी बारामतीत पोचलो मित्रांनो. आता कसं माहिती आहे का, घरच्यांना काय माझी काळजीच नाही, पण घरात जाऊन आलो मी तरी पण आता फिरसे तुम्हाला एकदा दाखवतोय. आता काय करणार आहे मी बघा, काय करतोय ते तुम्ही बघत राहा. मला विचारायचं ह्यांना की बाबा काय काय करताय तुम्ही हा.
मोबाईल. मोबाईल.
मोबाईल बघताय? कुठवर बघायचं मोबाईल? हा, काय करताय तुम्ही?
काय नाही,
काय नाही बसलोय.
हा.
बसलो या.
तुझ्या बायकोने काल दुखणं, रडते पडते, पोटात दुखते, कंबर दुखते, उलट्या करते.
दुखणं?
हा, दुखणं आले तिला.
होय.
दवाखान्यात न्यायचं तिला, एखादं इंजेक्शन करून आण.
दुखणं कशाने काढलं?
बोलतंय येडं वाकडं काय बी हिडो मध्ये खरं बोलतं का खोटं बोलतंय कळा नाही माणसाला. घेतलं टेन्शन तिने.
काय?
का तुलाच माहिती आता का.
हा, म्हणजे आता तेव्हा व्हिडिओ सकाळी टाकला. तुम्हालाच माहिती आता तुम्ही काय टाकलं ते, काय बोलला ते.
कसला व्हिडिओ टाक? काय बोललो?
काय पण बोलला या.
काय एक शब्द बी सांगाय तुला.
सांग की, तू काय ऐकलं सांग. हा.
प्रियंकाने फोन केला नाही, नवऱ्याची किती काळजी या, कुठं तर पाणी उरतं या, कुठं बारामती हिंडाय जाते, तिला इथली वाटी तर माहिती नाही आणि बारामती हिंडाय कवा जायची आहे बरं. काय बी फालतू बोलावा.
खोटं काय बोललो मी?
काय खोटं बोला, कुठं हिंडाय जाते ते?
हा.
आणि शेजारी पाजारी तिला कोण सांगतंय शिकवतंय काय की, कान भरतंय काय की, कोणाच्या नादी लागते काय की, तिने नवऱ्यावर ध्यान नाही.
हा. हा.
आता 3 दिवस झालं, 4 दिवस झालं आलं या, फोन केला नाही, कॉल केला नाही. तू उचलतो का फोन? होय रे? सगळ्या 10 10 12 सगळ्यांनी केला असतो फोन, पण एक सुद्धा उचलला नाही तो. तर मी आजचं नाही, कालचं परवा दिवसचं सांगते मी.
तुम्ही आजचं सांग नका, आजचं सांग नका तुम्ही. हा, परवा दिवसचं बोला.
हा, परवा दिवसचं कालचं.
हा.
ते तुला वाटत असं आज हिडव केला म्हणून माझं हिडव बघून ह्यांनी फोन केला काय? मी आता आज कोणालाच फोन केला नाही. ते काल परवा दिवशीच केलेला आहे.
त्यांचा मोबाईल, मेन गोष्ट मोबाईल त्यांचा चालत नाही.
हा, माझं मोबाईल
म्हणजे मी आलं म्हणून तुम्ही हे नाटके केलीत का? नाटके लावलेत का हे झोपायचे झोपायचे औषध गोळ्या हे ते असे नाटके लावलेत ना?
नाही नाही, सकाळी 2 दिवस दुपारपासून झोपली. अर्धी दुपारपासून झोपली आहे.
म्हणजे मी बोलाय नाही नाही मी
तुझा हिडो ऐकलं मग तिने दुखणंच काढलं.
अहो, तुम्ही जे व्हिडिओ टाकल्यापासून काय सांगावं आता त्यांना, ग बसा ग बसा. हा व्हिडिओ तू बघ व्हिडिओ म्हणल्या, म्हणलं आता काय खरं.
काय एवढं रडायचं तिला म्हणलं, एवढं काय रडायचं, रडन तुला हाणतंय का मारतंय का काय म्हणतोय, बोलला मग काय करून तुम्ही?
मी पण म्हणलं ती काय म्हणलं, ती कोणाला पण व्हिडिओत काय पण बोलतात म्हणलं भाऊजी, त्याच्यामुळे नका टेन्शन घेऊ.
अगं म्हणलं तिला, म्हणलं हिडो चलासाठी बोलला असं, ते काय खरंच बोलतोय तुला ते? तू म्हणतो मी खरंच बोलला आहे, तेच खरं सांगतोय.
खरं जी आहे तीच ना.
हा, पण काय तसलं बोलायचं काय गरज नाही.
म्हणजे मी यायच्या अगोदर तुम्ही प्लॅनिंग केलाय का हे असं
होय अरे,
आता काय खरं नाही.
हिला झोपवायची, औषध गोळ्या ठेवायची उश्याला?
तिला काय हवस आली काय गोळ्या खायची?
हा, असं मी दिसलो की अशा उलट्या करायच्या हे त्या.
ती आधीच करते उलट. तुझी ते कधी पण उलटी केली नाही तिने, तिने आधीच उलट्या करून घेतले ते.
नाही, रस्त्याने येताना पांडू भेटला मला.
हा.
मधल्या रस्त्यात शेटफळगड आहे तिथं साईडला थांबला, बोललो मी त्याला.
काय म्हणलं?
ते आपाला आणा गेलाय ना, त्या कलाकाराने एक पोरगी आली आहे तिला आणाय. मला म्हणलं ते वहिनी रडतात काय म्हणला. म्हणलं काय म्हणलं, म्हणलं नवऱ्याची काळजी आहे का नाही म्हणलं.
तुला किती बायकोची लेकराची काळजी आहे? आज 3-4 दिवस झाला गेला, एकदा तर फोन केला का?
अरे तुम्ही घराच्या बाहेर गेला नाही, मी घराच्या बाहेर गेलोय.
घराच्या बाहेर गेला तो सुद्धा फोन करायचा आम्हाला नको करू.
नाही नाही नाही, मी काय म्हणतोय, हिथं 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 घरात तुम्ही समधी ती तू ही लाय ही लाय ती ती लाय समधी एकामेकाला आहेत.
नाही, आईला आणि बापाला नको करू, बापाला नको करू, बायकोला करायचं असतं फोन. असू दे की मग समजे असले म्हणून. आणि तुलाच माहिती काय, तू गेला बाहेर पण तुला घरची काळजी आहे.
बाहेर कोण गेलंय, बाहेर कोण गेलंय? हा मग बाहेर जाणाऱ्याची काळजी पाहिजेत का? मी तिथनं विचारू पूजा नाही नाही जीवली का तू,
तुम्ही काय पहिल्यांदा गेलाय बाहेर?
तुला कोणी सांगितलं जायला?
झोपली का तू, ही केलं का?
नाही, तुला कोणी सांगितलं जायला? तूच गेला.
आता मला कोणी सांगितलं?
अरे माझ्या कामानिमित्त मी गेलो.
मग कामानिमित्त गेला, मग भांडणं करून कशाला येतोय? भांडणं कशाला करतो? गुढीत जाण गुढीत ये की.
तू बायको का कोण आहे बिताड आहे.
अहो गुढीतच गेले की कुठं भांडणं करून गेले
हा
मग कशाला हिडो
ती?
व्हिडिओ बनवून गुढीतच गेलोय मी, पण मला नाटकं बघायच्यात लका.
हिडो मध्ये नाही ये. हा.
एवढी सुमकस काही राहू शकते या?
आता तुला 10-12 फोन केला, तूच उचलत नाही.
कधी केला मला फोन?
तिला विचार तीच म्हणले माझ्याकडे बी 2-3 बार तिने
व्हॉट्सअप कॉल केले की अहो बॅलन्स नाही
हा
फोन केला.
म्हणून.
काय
मोबाईलला त्यांचे बॅलन्स कुठे? वायफाय दिलाय, इतका मोठा व्हिडिओ सांगतात, मोबाईल दिलाय.
16-27 हजाराचा मोबाईल दिला, मग त्याच्यात बॅलन्स आहे का त्याच्यात?
इकडे बघ, इकडे बघ, ऐक.
हां
माणूस थोडं जरी वागण्यात जरी कंचिक जरी फरक पडला तरी माझ्या लगेच लक्षात येतं.
हां
मी येड्याचे सोंग घेतो पण लगेच लक्षात येतं.
हां.
नॉर्मल जरी हालचाल जरी झाली हा ती तस
अरे तिच्या तोंडाची माशी उठा नाही आणि इथले इथं तिला माहिती नाही कुठं जावं होते आणि तिथं
ती काय का ना. मला एक प्रश्न पडला की नवरा आज 3 दिवस झाला गेलाय, हिने मेसेज केला नाही, विचारलं नाही की बाबा कसं काय तुम्ही राहिला, कुठे आहे, कधी येणार आहे, ही कसं काय? मला ही विशेष वाटलं, एवढी सुम कसं काय राहू शकते?
होय भाऊजी, ह्याच्या आधी पण तुम्ही बाहेर जात होता विचारलं का त्यांनी? मी एका एकीत मला टेन्शन
हा मग लगे
अगं ती 10-12 फोन केला, 2 दिवस झालं मी तिथं झोपाय जाते.
आता हो बोला की नवऱ्याला जरा.
नाही, 2 दिवस झालं झोपाय जाते तर हाय सकाळ संध्याकाळ दिसलं का कुणाला त्यांना फोन करते, लागा ना जाते म्हणजे फोनच लागा नाही आणि उचला नाही, लागला तर उचलत नाही, लागला तर उचलत नाही.
ओ ताई, ताई, ताई,
अय झोपू दे, झोपू दे.
का मी आलो म्हणून लगेच तिला नाही नाही मी आलो की
अहो ती बोलते तर बोलावं ना, परत आणखीन ती आणखीन फुगले परत म्हणते ती बोला ना.
नाही तो आला मग नाही ते दुपारपासून येते तिथं.
हा की बाबा ती काहीतरी म्हणेन, हाणेन मारेन, तू काय कर, तू झोप, आम्ही उशीला राहतो. हा
तिचं दुखतंय म्हणून झोपली ती, नाही दुखतंय तिचं म्हणून झोपली ती.
ओ बोला की त्यांना, बोला की
तुझं डोकं तिला दुपारपासून सांगते रणू बाया तुझं डोकं दुखन कुठं जात नाही, येतंय घरी ये.
सगळे सांगतात त्यांना.
रात्री पण दोनदा व्हिडिओ कॉल केला, साधा कॉल केला, कारण सकाळी केला, सकाळी पण केला व्हिडिओ कॉल, तरी एक पण उचललं नाही.
त्याच्यावर पडत असं मेसेज काय फोन आल्यावर नंबर फिंबर काय.
ह्यांना काय कळत नाही का? फोन आल्यावर दिसत नाही का? त्याच्या पडतच ना, नीट बंद असतं तरी.
रडू नको.
सांगा की त्यांना रडू नका.
रडल्यावर डोकं दुखून जसं अजून दुखून आणशील 10-5 रुपयाला खर्चाला खा, दवाखान्यात न्यायला लागेल मग.
आणि ही ही असलं असलं नाटकं करून, असं एवढं रडून आणि असलं हातरून धरून उशाला अशा मला गोळ्या दाखवून आणि काय नाही काय बोला मी सांग.
आधी तुम्हाला दुखून सोसत नाही ते. तुला कुठं दाखवलं गोळ्या? नाही, तुला तो दाखल, तिने दाखवलं होतं का मला दुखणं आलंय गोळ्या घ्या.
नाही नाही, काय काय बोलू मी सांग. ही जर असलं जर तुला सांगतो.
ती तुमचा व्हिडिओ टाकल्यापासून तुम्हाला फोन लावतात, तुम्ही फोन बी उचला नाही.
सारखा बिझी असतो, सारखा त्याला फोन कोणाचा बी येतात.
आता मी
संध्याकाळच्या 12-12 1-1 वाजतो घरी येत नाही. कुठं असतो घरी तू?
का
12-12 1-1 वाजतो घरी येत नाही.
कुठं असतो?
काय माहिती आता, तुलाच माहिती कुठं असतो, कुठं जातो तो.
3 दिवस तर झाले घरीच नाही.
आता मी तिथंच नाही, 3 दिवस झालं गाव.
3 दिवस झाले येतच नाही तुम्हाला आता.
आणि तिकडे गावाला जायच्या आधी पण रातचं चालता, कुठे गेलता रातचं?
कुठं गेलतो?
काय माहिती आता, तुलाच माहिती कुठे गेलता ते. लय रातचा अंधाराचं हिंडत जाऊ नाही, लेकरं बायका येते घरी, पोरं येते.
त्या अविनाश शेठ सोबत होतो मी, सांगितलं नाही का?
कुणी सांगितलं? कुणी नाही आम्हाला सांगितलं.
हा.
आता तो सांगितलं तर आम्हाला माहिती होईल, तो नाही सांगितलं कसं आम्हाला माहिती आहे? तो ते पोरगी सुद्धा रडते, आई रडते म्हणून. आ तुला काय झालं रडायला?
काय झालं ग?
रडू नका, बसा गा बसा, रडू नका.
रडा रडा असलं रडणं पडणं बघून आहे ना नवरा काहीच बोलणार नाही, गप निघून जाणार.
बरं का, बसा का बसा, रडू नका. आता खा प्या झोपा आणि सकाळच्या बाहेर जावं घरी.
नाही नाही, खाल्ले घरी जायचं. चल ए, उठ उठ चल, मला जरा तिला इचरायचं तिथं नेऊन
हा, विचारायचंय.
की बाबा
तुला मोबाईलवर आले मेसेज मेसेज फोन नंबर आलाय का?
सुम कस काय तू राहिले की बाबा तुला असं थोडं पण वाटलं नाही की ना का मला ढाका फिका हानते नुसतं, तुमच्याशिवाय मी राहू शकत नाही,
मोबाईलवर बघा ना, मी किती फोन केला, तुम्ही एक तरी उचलला का फोन?
मला करमत नाही.
एक सुद्धा फोन नाही केला. मी एवढा फोन करते तरी एक सुद्धा फोन केला नाही तुम्ही.
उलट तुलाच भांडाय पाहिजे तिने की मला आज होय.
विचारलं सुद्धा नाही, लेकरांना सुद्धा फोन करून एवढं मिस कॉल बघितलं, एक तरी करायला पाहिजे होतं ना फोन तुम्ही.
तुला मालिका बघायचं निघतंय का मुडकं त्यातनं?
कुठं बघितले 2-3 दिवस माझं होतं मोबाईल.
हा, मोबाईल मधनं मालिका बघत बसती, त्यातनं मुडकं हिचं निघत नाही आणि हिला नवरा आठवायचा वय, नवरा आणि पोरण.
काय सोडून दिलाय नवरा तिने?
हा हा,
होय, नवरा सोडून दिलाय, नवराच पळतोय ह्या गावाला त्या गावाला पळतोय कशाच्या निमित्ताने. तो ते आई रडते, मग पोरगी रडते, तिला तर घे की.
तिला घेतली, आले आल्याच घेतली होती तिला, बसली माया मांडव.
मग तिला नाही दिला की रडते ती. ना माझ्या बाबूला चल
चल इकडे या.
धर बाबा तुला अक चष्मा, हे
चल.
घे चष्मा घे.
अक चष्मा धर,
लावा मागासारखा डोळ्याला आले आले घेतला होता.
धर, हा धर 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 लवकर.
हा. जर डोकं विचाराय कंगवा
हा चल ए उठ,
देऊ का?
कसलं गोडीत राहायचं, गोडीत करायचं, कामधंदा करायचा, खायचा, मजेत राहायचं.
चल तू खाल्ले घरी चल,
ह्याची गाठी तिकडं त्याची तोंड तिकडं.
घे पोरीला, चल चल, मला विचारू तिला खाल्ल्या घरी नेऊन
काय विचारताय? विचारा की इथं जाते हाय
की बाबा
त्याची विचार की मग,
तर.
आ
त्याची विचार की आमच्या ते कधी विचार की.
कस काय म्हणजे तुझं हाताला काय झालं का काय तुला मेसेज टाकायला व्हॉट्सअप होतं ना?
तुम्ही फोन नव्हतं उचलत म्हणून नाही टाकलं.
फोनचं जाऊ दे, फोनचं नको सार फोनला
मग फोन आणि व्हॉट्सअप एकच होतं ना, व्हॉट्सअपवरनच फोन करते ना तुम्हाला रोज मी.
माझ्या देखतच केलं दोन फोन लागला.
मग फोन उचला ना, मेसेज कधी बघायचं तुम्ही? एक सुद्धा फोन माघारी नाही केला तुम्ही गेल्यापासून.
आता हे रल्ल्या पल्ल्या बोलल्या सगळं हिरो टाकत असतो ते.
ढकलायचंय त्यांनी आडवं कॅमेरा म्हणल्यावर टाकणार.
रल्ल्या पल्ल्याला नाही, युट्यूब फॅमिलीला कळू दे की की बाबा
युट्यूब फॅमिलीला कळू दे की तू कसा बायका पोरं सोडून दोन दोन तीन तीन दिवस राहते गावाला बिंदास जाऊन.
हा. नाही, मला बघायचं
आणि बायको
उलट ताईंना फोन चालू आहे माझा फोन उचलला.
मला बघायचं होतं की किती कशी
ती राहते आता तू नसल्या घरी ती कशी राहायची एकली?
कशी राहती, सुम राहती या.
मग काय पळावं तुझ्या मागे तिने.
पळाव नाही तिला बाबा नवरा गेला मला आज संध्याकाळ झाली, येणार आहे का नाही, मेसेज नाही, कॉल नाही, काय नाही. दुसरा दिवस उजळला, मेसेज नाही, कॉल नाही.
तिच्या मोबाईलला बॅलन्स नाही.
खाऊ काय
अगं वायफायवर समजा चलतं. हा, जेव्हा मी फोन आणि मेसेज व्हिडिओ टाकलाय तेव्हा तुला कळलं वय काळजी करायचं आणि हे ते नाही. हा, एवढी का बावरली?
आता भावना जोगी तर हाय का ना, तिच्या तोंडाचं माशी उठाना थोडं बोलत तर तर कापते आणि रडत बसते, डोकं दुखतंय, अंग दुखतंय, पोट दुखतंय. आणि ते बाबा बाय कसली असते पूर्वी, छानच्या बिली असते ती.
त्यांनी सांगितले द्यावा.
छानच्या बिली,
कशी असते? छान छान छाबेली आहे.
हा, छानच्या बिली असते ती.
छान छबिली नाही, छान छबिली.
हा, तसली तसली
तेव्हा त्यांना
चमक छल्लो.
बाय पोरगी असते तेव्हा ती बावारलेली असते. हिला काय रे रांगड्या तांगड्या गोष्टाच्या चला नाही यायला तिला.
ती मायापाशी नाटक ती अशी तांगड्या तांगड्या गोटाळायच्या, कुठं काय करायचं.
हा.
बाया हसताय.
तुझ्यासारखी टाईट कुठली आणावं सगळीच.
ते नाटक आहे समजे ती मी आलो म्हणून हातरून फितरून धरायचं फिरा हा नाही पिवड्या.
पिवळी कशी बघते तुम्हाला?
तुझ्या आल्याला तू आला म्हण नाही, तू यायच्या आधी दुपारपर्यंत झोपली ती.
तीच नाही, मी येणार आहे म्हणूनच झोपली ना की बाबा की बाबा नवरा आल्यानंतर आल्या आल्या पहिला प्रश्न विचारेन की बाबा तू मेसेज नाही काय नाही, काळजी आहे का नाही.
पण तिला काय माहिती तू यायच्या म्हणून. नाही
मग मला प्रश्नच नाही. मग असं झोपलं न उठल्या उठल्या लटलट करून कापलं, बाबा गपच बसतोय.
होय अरे बाबाच्या बाबालाच गंडवायचं कसं जिरवायचं कसं गंडवायचं. दुसऱ्याने फोन केला दुसऱ्याला बोलायला गेलो कुचल खात तसंच खरं करते. मेसेज काय केला नाही, नवऱ्याची काळजी केली नाही, हेच बोलायचं तुला.
अरे काळजी असते ना, दुपारी जेवला का, संध्याकाळी कुठं आहे, काय येणार नाही घरी, काय काम आहे, परत माणूस विचारतो.
आ
दुसरा दिवस उजवला, अवा आला नाही आज तर कधी येणार, काहीच नाही. तिसरा दिवस उजवला, विशेष वाटलं माझी मला पहिलं काय आठवलं नाही मला एवढं काय.
अरे ती फोन करी होय नाही, तू फोन ती फोन करी तू उचलला नाही, लागत नाही फोन, मग तिच्या मोबाईल बॅलन्स नाही, मग काय करेन तिथं.
हा आयला म्हणलं तिसरा दिवस कुठल्या धुंदीत आहे म्हणलं, हे कुठं कुठं ही झाले म्हणलं.
राधा मिटव बरं यांची भांडणं सांग बापाला सांग की.
आता हाय ती का तिथे शेजारी माणसं तर आहे का, आपापली घरदारा लावून आहे ती, कोण कुणाला बघतंय का?
चला चला तिकडल्या घरी चल, हे उठ हो मा, चल उठ उठ, चल राधो चल, कुठं आहे?
आताच माझ्यापाशी बसले.
हा चल चला त्या घरी चला, मला तिकडं बघतो मी जाऊन. चल चल हे पोरा, चला गाडी बसा.
अहो लेकरांना खायचं प्यायचं काय हाय अशी टाकले चालवले पुढं.
त्याला जेवण असते जेवते की.
करीन किती नाही, ती करते स्वयंपाक.
तिचं दुखतं येते कशी करायचं?
नाही दुखत तिचं, ते नाही. बायको म्हणल्यावर स्वयंपाक करायला लागतोच आहे.
पण दुखतंय इथं खाऊन जा की, केला की इथं स्वयंपाक पाणी सगळं.
काय नको तिथं करायचं, तिनं स्वयंपाक करायचा काय असेल ते करायचं. ते असं लाडाने तर हे झालंय ना.
होय, त्यांचं माहित नाही का दरबारी एक तिथं ज्या नाही मी घरी जाऊन जेवतो.
अय ते
बिंदास मध्ये तुला सांगतो, टेन्शन नाही काय नाही, आरामशीर.
टेन्शन नसतं तर रडली असते का ती? नसते दंडकट राहिली खडा खडा बोलली बोलली असते का नाही?
पुरीला सगळं टेन्शन आले बारक्या ह्या.
त्या पिशवीत काय आहे? नाही का पिशवी? बाबू खाली उतर.
चला.
तुम्ही ते आईला पण येऊ द्या ना.
तुझं काय काम आहे पण तिथं?
मला यायचं असलं तर
नको, चल.
तुम्हाला गाडीवर जागा नाही.
गाडीवर जागा नाही.
मग चलत की.
कशाला इथं पूजा पैसे आहे का कोण सोबत? पांड्या गेलाय.
त्याला कोण खाताय तेव्हा?
नको, हे तिथं थांब.
सागर हाय, शंभू हाय, सगळे आहे.
चला.
हो का, दोन दोन डॉन बसले. राधू तर मम्माचा मोबाईल.
त्या मोबाईलचा काहीच उपयोग नाही, फोडून टाकतो मोबाईल.
हा, फोडून टाकतो.
बघ गेले आता काय करतोय.
ए राधा, ठेवू इथं मोबाईल.
ती मोबाईल असून काय उपयोग आहे? मोबाईलचा काय उपयोग आहे?
ए मोबाईलचा काय उपयोग? त्यात बॅलन्स नाही, काय उपयोग?
ही मोबाईल काय असून उपयोग आहे? हा नाही नाही, ह्याच्या वायफाय जोडलं ही ह्या नवऱ्याला मेसेज नाही म्हणलं देऊ का फेकून हे?
नाही, त्यात बॅलन्स नाही, काय करेन ती?
हा
द्या इकडं फेकून देऊ का? फुकटच आलं ना आपल्याला मोबाईल.
तुझ्या हातातलं तिकी फेकून होय? तुझ्या हातातलं तिकी फेकून तो केला तिला फोन, बायकोला पोरांना केला फोन?
मला बघायचं या किती तिला काळजी ती, मी तर जरूर करतोच.
ते बी बघन की मग लेकरांची बायकोची किती काळजी नवऱ्याला.
हा मग ह्याच्यावर लक्षात ठेवायचं की ही मी जरी वर जरी गेलो तर ही राहू शकते या बिंदास.
गेलं म्हणजे बिंदास तिकडे राहते.
हो, वर कुठं जाताय?
कळलं का? एवढं मात्र
काय पण बोलताय उगाच उगाच
वर जायला झालंय काय
खात्री खात्री पटले.
संध्याकाळी टायमाला.
हा चल निघ, ए चल चल चला.
वर जायला काय
कृष्णा उठ उठ, नीट बस नीट बस. पोरगं नेमकं काय करताय काय मामा?
हे तर थांब पूजा पैसे सोबत, नाही तर इच्छा लगेच माग डिगी डिगी चलत हाय तुझ्या डोक्यात विचार, मला कळतं लगेच तुझं. हिच्या पैसे नाही कोण भांडणं फिरणं करत नाही काय नाही, येऊ नको इथं थांब लेकरांपाशी, तेवढं
सोबत भांडणं करशील का?
राधू, पप्पानी काय केलं?
कळतं मला भांडणं फिरणं करायचं.
मला फोन लाव का?
ते मोबाईलचा तुझा काय उपयोग आहे?
फोन लावायचा मम्मीच्या मोबाईलवर, मोबाईल हातातच घेऊन बस.
चला बसा गाडीवर.
कृष्णा इकडे चल.
ए तू घरात हो, चल घरात जा,
मारू दे का काय?
चल लवकर.